तर आता आम्ही चाललोय एका रानभाजीच्या शोधात. ते बघा बघा मित्रांनो, किती जंगल आहे म्हणजे.
चाईचा मोहर हे पहा,
ओ
बारीकले अंडीचे
<laughs>
एकदम मस्त लागते पण हो. असं घ्यायचं मस्त हे करून हो, म्हणजे रेसिपी अशी त्याची आहे. तर मित्रांनो भाजी झाली रेडी पहा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललोय एका रानभाजीच्या शोधात. ते बघा तिकडे तिकडे माझे आहो चालले <laughs> आणि इकडं मी.
मित्रांनो ही रानभाजी आहे जवळच, आता जाऊ मस्तपैकी. आता हे सीझनमध्ये ती म्हणजे जाम राहते, जाम सापडते, पण हे ती रेर म्हणजे सापडतेच, पण असे जास्त असं कुठं झाडांवर काही किंवा मग असा काय कुपाला वगैरे काही असा वेल आहे त्याचा, तो तुम्हाला पाय भेटेल, तुम्हाला दाखवूच. आणि माझी तर फेवरेट भाजी आहे, एक नंबर चुम चुम्मेश्वरी.
अंडेसारखी लागते ना. तिकडे बघा मस्त.
चलो या माझ्या पाठीमागं दाखवतो तुम्हाला.
बघा मित्रांनो, किती जंगल आहे. म्हणजे एवढा पण नाही जंगल बुवा, पण मग असा जरा.
बाकी सागावर
कोणते
चलो आगे आओ.
आहे का?
मग
बाबो, मैं किधर से आऊ?
हे इथं काय आहे? हा मित्रांनो ओळखा पाहू काय आहे. हम्म हे पहा भरपूर आहे वरती, त्या फांदीच तोडून टाकायला लागेल. ओळखा कोणती भाजी आहे. हम्म ले भाई पकड अब, तेरा काम है अभी. तर रानभाज्या अशाच ना फार लवकर नाही भेटत, ज्या काय त्या भेटत आहेत.
लागेल बर का,
लागेल बरकावाली एकदम, म्हणजे असं ना अंडी ही अंडी जर होते सावकाश काढायला लागत तर हा त्या
तिथूनच थोडा.
असा येल राहून द्यावं आपण, जेणेकरून वर्षी पण आपल्याला खाता येईल भाजी त्याची. हे पहा
ओ
बारीकले अंडीचे
<laughs>
एकदम मस्त लागते पण हो.
इसमें रखो.
थांब एक मिनिट.
<laughs> थैला है हमारा, थैला, थैला नहीं थैली.
चला अजून ते आहे ते काढून घेतो, मग तुम्हाला फायनल दाखवतो. मित्रांनो पहा चढवला तिला वर,
वाच वाच मला उतर नाही ना, ते नको देऊ.
मी उतरव ना. आणि
ते मी कस काय धरू इथं,
आणि मग धर ना, ठेव ना कुठेतरी अटकवून धर.
खालीच घ्या ना.
नाही ना खाली कसं टाकशील ते जमणार नाही ना.
हो पर मी कैसे करू अब, धरतो.
बा वरती तिचं हे आहे बाय, सावकाश हळूहळू हे करशील. हा
हो, हो. कशी तरी चढलोय, पण आता उतरायला जमल का?
जमल जमल. तिकडं कशी तरी चढवलंय, पहिल्यांदा वाटतं चढलंय सगळं.
हो
आता खुडतो बिडतो मग तुम्हाला दाखवतो. हे पहा तिकडं खुडायला लागले. एवढी मेहनत घ्यायला लागते मित्रांनो. एक लाईक करता बरं का बायकोसाठी तरी.
हो ना. एका
फायनल मोर मोर सगळा खुडून झालाय मित्रांनो. हा पहा हिची मेहनत आहे हो. यो देखो यो देखो. चलो
मला कसं लटकले.
हम्म आड थोडासा बसून हे करू, थोडासा चा मोर मोरच घ्याव. हो धर मित्रांनो, हे पहा हे जे आहे ना त्याचा तेच काढून घ्यायचा मोर दिखावं. हे पहा असा मोरच घ्यायचा काढून त्याचा. आणि त्याची रेसिपी पण करणार आहोत. रेसिपी पण तुम्हाला हेच व्हिडिओत पाहायला भेटेल त्याची. चला मित्रांनो हे पटापट काढून घेतो आणि तुम्हाला डायरेक्ट आता घरीच भेटतो रेसिपी के साथ.
ये देखो ऐसा रहता है.
आलोय घरी मित्रांनो. अजून हे निसाई वगैरे लागेल बरं का, तसंच नाही घ्यायला लागणार.
हा.
पटापट निसा दोघी सासू सुना मस्तपैकी. हम्म निसाय लागेल ना.
ते अजून ह्या चोळायला लागेल.
हा असा करून घ्यायचा पूर्ण असं मणीचं पाडायचं ना. हम्म असं घ्यायचं मस्त हे करून हो, म्हणजे रेसिपी अशी तिची आहे. तरी इसमें भी दिखा रे जगदीश मुझे भी. तर मित्रांनो आईशी ह्या दोघी पटापट घेतील निसून, तर मग भेटू पुढचे स्टेप. झालाय मित्रांनो रेडी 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 हो गया है रेडी.
कवळी पात्रा जातील ना. काय
हे पहा असा घ्यायचा करून पूर्ण.
बरं लागते पण
काय झाला ना, काय राहिलं आता थोडंसं फक्त हे.
कडकन जाते शिजती रे कवळी होई ते.
हम्म मग सगळी रानभाजी आहे त्याच्यामुळं काय त्याला का नाही. तर मस्त येईल रेसिपीची लगेच तयार करून टाकू. बनवल ही महाराणी. सगळा रेडी झाला मित्रांनो. इकडं आली कढाई चुलीवर आणि यो भाजी त्याला तेल गरम होऊ दिसतं वर येतं ना बनवता. तेल गरम होऊ दिसतं मग भाजी ही सगळा मिरची मसाला काय मीठ मीठ म्हणजे खा ए, तिखट, हळद, काय नाही स्पेशल मसाला मित्रांनो, जे रेग्युलर वापरात राहतं त्याच.
मिरची. हा दुसरा हा दुसरा आहे.
दुसरा मसाला आहे ना काळा मसाला.
कोणता नाही.
<laughs> कांदा आला मित्रांनो, मस्त येईल आता. थोडासा हे होऊन द्या, तर शिजून द्या मस्त कांदा. भाजी चुलीवरचीच बेस्ट लागते मित्रांनो. तर कांदा होतोच तयार, म्हणजे थोडासा करपून द्या जेणेकरून मस्त स्वादिष्ट लागेल. कांदा झाला आहे मित्रांनो इकडं ब्राऊन. आणि हे ना जे आपण आणू ना हे चाईचा मोहर तो पाण्यात धुवून आणि तसे मग असा इकडं मीठ मसाला टाकला आहे रेग्युलरचा आपला मस्तपैकी. भाजी बनवाय काय एवढा अवघड नाही मित्रांनो, सोपाच आहे आपला रेग्युलरचं जे आहे त्याच चवीनुसार फक्त काय गोष्टी टाकायच्या. आणि हे असं धुवून वगैरे ह्या पहा असं ये गया असं.
एकदम कसं अंडीचं दिसत आहे मित्रांनो, एकदम एकदम बारीक बारीक मस्तपैकी हलवून घे असं. मित्रांनो भाजी एकदम चविष्ट, रुचकर आणि आरोग्यदायी आहे बरं का. शेवटी रानभाजी आहे ना ती. गारा कशी लागेल भाजी? एकदम मस्त. मित्रांनो थोडासा पाणी पण टाकायला लागेल जेणेकरून त्या व्यवस्थित शिजून घेईल, म्हणजे शिजेल व्यवस्थितपणे. आणि त्यावरून ना झाकण पण ठेवायला लागेल बरं का. असं एकदम
दिसेल का? हम्म.
ओके. मित्रांनो काही वेळेला असं शिजून द्या मस्तपैकी. नॉर्मल, जास्त इस्तो नाही, म्हणजे जास्त आग नाही, नॉर्मल याच्यावरती झाकण दिलाय मारून मस्त शिजस्तवर थोडा वेळ वेट करू आता. तर मित्रांनो <clears throat> भाजी झाली रेडी, पहा. वा वा वा, वास तर एकदम जबरदस्त येतो. हे पहा, होती दिसेल कवडी कशी, आणि आता हे शिजून पहा कवडीच एकदम कमी झाले. तर मित्रांनो तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि ह्या तुम्हाला थोडीशी हे भाजीविषयी माहिती देतो का. ही भाजी पावसाळ्यामध्ये येते नाही, पचनशक्तीसाठी वगैरे एकदम गुणकारी आहे, आयुर्वेदिक औषधी भाजी आहे बरं काही. म्हणजे जर तुम्हाला कुठं भेटली तर तुम्ही नक्की आणा, नक्की आपली रेसिपी बनवली तशी ट्राय करा आणि नक्की खा. एकदम सुपर आयुर्वेदिक भाजी आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटू आता नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.